नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हातारपण म्हणजे फ्यूज उडालेले बल्ब. चला तर मग बघूयात. सर्व फ्यूज उडालेले बल्ब एकसारखेच असतात. एक वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त झाल्यावर महालसारखा सरकारी घर सोडून एका हाऊसिंग सोसायटीत त्यांच्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. ते सेवानिवृत्त असले तरी स्वतःला एक मोठा अधिकारी समजत असत आणि कधीही कुणाशी जास्त बोलत नसत. ते दररोज संध्याकाळी सोसायटीच्या पार्कमध्ये फिरत असताना सुद्धा दुसऱ्यांची उपेक्षा करत आणि तिरस्कृत नजरेने त्यांच्याकडे पाहत असत. एके दिवशी त्यांच्या शेजारी बसलेले एका ज्येष्ठ गृहस्थाने त्यांच्याशी संभाषण सुरू केलं आणि हळूहळू या गप्पा गोष्टी पुढेही चालू राहिल्या. आता ते दोघे रोज संध्याकाळी भेटत आणि खूप गप्पा मारत, पण प्रत्येक वेळी त्यांचं बोलणं बहुतेक एकतर्फीच असत, कारण ते निवृत्त होऊन आलेले अधिकारी एकसारखे फक्त स्वतःबद्दलच बोलत असत. ते कधीही बोलायला लागले की म्हणायचे, सेवानिवृत्त व्हायच्या आधी मी इतक्या मोठ्या पदावर कार्यरत होतो की तुमच्यापैकी कोणीही त्या पदाची कल्पनासुद्धा करू शकणार नाही. केवळ केवळ नाईलाज आहे म्हणून मी इथे आलो आहे. आणि ते गृहस्थ अशाच अनेक गप्पा करत असत आणि ते दुसरे वयस्क गृहस्थ शांतपणे त्यांचे सगळे बोलणे ऐकून घेत असत. बरेच दिवसानंतर एके दिवशी त्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याने इतर ज्येष्ठ नागरिकांबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता दाखवली. तेव्हा मग त्या गृहस्थाने इतर प्रत्येक व्यक्तीची माहिती देण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, सेवानिवृत्त झाल्यावर आपण सगळे फ्यूज उडालेले बल्बसारखेच असतो. याने काही फरक पडत नाही की त्या बल्बचा वॅट क्षमता किती होती, फ्यूज व्हायच्या आधी त्याने किती प्रकाश अथवा उजेड दिला होता. पुढे ते म्हणाले, मागचे 5 वर्षापासून मी या सोसायटीत राहतो आहे, परंतु आजपर्यंत कोणालाही हे माहीत नाही की मी 2 वेळा सांसद म्हणून राहिलो होतो. तुमच्या उजवीकडे ते वर्माजी आहेत ना, ते भारतीय रेल्वेत महाप्रबंधक पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत आणि ते तिकडे सिंग आहेत.
ते सेनेत मेजर जनरल होते आणि तिकडे ते बाकावर पांढरा शुभ्र पोशाखात बसलेले एक गृहस्थ मेहराजी आहेत. ते इस्रोच्या प्रमुख पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत आणि आजपर्यंत त्यांनी ही गोष्ट कोणालाही सांगितलेली नाही, मला सुद्धा नाही, पण मला माहिती आहे. सगळे फ्यूज उडालेले बल्ब आता एक समानच आहेत. त्याची वॅट क्षमता काहीही असो, 0, 10, 40, 60 अथवा 100, आता त्याने काहीही फरक पडत नाही. आणि यामुळे सुद्धा काही फरक पडत नाही की फ्यूज उडायच्या आधी तो कोणत्या प्रकारचा बल्ब होता, LED, CFL, halogen किंवा फ्लोरोसेंट किंवा सजावटीचा. आणि माझ्या मित्रा, हीच गोष्ट तुला सुद्धा लागू होते. ज्या दिवशी तुला ही गोष्ट समजेल त्या दिवशी तुला या सोसायटीत सुद्धा शांती आणि समाधान लाभेल. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दोन्ही अतिशय सुंदर आणि मनमोहक दिसतात, परंतु खरे पाहता उगवत्या सूर्याला जास्त महत्त्व दिले जाते, इतके की त्याची पूजासुद्धा केली जाते. पण मावळत्या सूर्याला तितके जास्त महत्त्व दिले जात नाही. ही गोष्ट जितक्या लवकर समजेल तितके खूप चांगले आहे. आपलं वर्तमानपद, नाव आणि रुबाब हे स्थायी नसतात. या गोष्टीबद्दल जास्त जिव्हाळा व आसक्ती ठेवली असता आपले जीवन अधिकच गुंतागुंतीचे होते, कारण एके दिवशी आपण ह्या सर्व गोष्टींना मुकणार असतो. आणि लक्षात ठेवा की जेव्हा खेळ संपतो तेव्हा राजा आणि प्यादे एकाच डब्यात बंदिस्त होतात. हे अगदी 100% सत्य गोष्ट आहे. आपल्याजवळ जे काही आहे त्याचा आनंद घ्या आणि भविष्यात उत्तम जीवन जगा. हवा तर समाजकार्यास तुम्ही वेळ द्या. बघा जमतं का? धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.